मुंबई पुणे महामार्गावरील बोरघाटातील खोपोली बायपासजवळील मुंबई लेनवरील नवीन बोगद्याजवळ बंद पडलेल्या ट्रकला पाठीमागून येणाऱ्या खासगी बसने धडक दिल्याने झालेल्या अपघातात 8 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत, तर 18 जण किरकोळ जखमी झाले आहेत. जखमींवरील कामोठ्यातील MGM हॉस्पिटलमध्ये त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर किरकोळ प्रवाशांवर खोपोली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयात उपचार करून सोडून देण्यात आले. ट्रक चालक महेश भीमरेड्डी मुसाने हा मुंबईकडे जात असताना ब्रेकची हवा उतरल्याने त्यांनी आपला ट्रक रस्त्याच्या बाजूला तिसऱ्या लेनवर उभा केला होता. त्यावेळी पाठीमागून येणाऱ्या बाळूमामा कंपनीची खासगी बसवरील चालक बालाजी बळीराम सूर्यवंशी याला अचानक ट्रक समोर दिसल्याने त्याचे नियंत्रण सुटल्याने बसने ट्रकला जोरदार धडक दिली. या बसमध्ये 38 प्रवासी होते. त्यातील 8 प्रवासी गंभीर जखमी झाले असून 18 प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. दरम्यान जुन्या महामार्गावर देखील एका रिक्षाचा अपघात झाला असून सायमाळ वाळक्याची मोरी येथे रिक्षाला कारने धडक दिल्याने ती रस्त्याच्या बाजूच्या असलेल्या गटारात कोसळली. या अपघातातील जखमींना खोपोली नगरपालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यात एका लहान मुलाचा समावेश आहे.